आदिवासी समाजामध्ये कोणाचीही घुसखोरी होणार नाही, आदिवासींवर अन्याय होऊ देणार नाही असा विश्वास राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी दिलाय. अनुसूचित जमातीला मिळालेलं आरक्षण संविधानाच्या आधारे आहे, त्यामुळं आदिवासींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही असंही मंत्री अशोक उईके यांनी सांगितलं.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आदिवासी समाजाच्या भक्कमपणे पाठीशी असल्यामुळे आदिवासी समाजाच्या आरक्षणाच्या बाबत ते कधीही अन्याय करणार नाही, अन्याय होऊ देणार नाही अशा प्रकारचं त्यांचं धोरण असल्यामुळे अनुसूचित जमातीला आदिवासीला मिळालेलं आरक्षण हे संविधानिक आहे. भारतीय संविधानाच्या अधीन राहून मिळालेलं आरक्षण असल्यामुळे या सोयी सवलती जे आहे अनुसूचित जमातीच्या आदिवासीच्या भविष्यामध्ये आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, आदिवासी समाजावर अन्याय होणार नाही आणि आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये घुसखोरी होणार नाही. आदिवासी समाजावर अन्याय होणार नाही, घुसखोरी होणार नाही आणि अन्याय होऊ देणार नाही.